हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण. तर काल आम्ही आलो होतो vapiला आणि आज लगेच जायचं होतं आम्हाला भरूचला. सकाळीच ट्रेन होती आम्हाला आठ वाजता, पण आम्ही थांबलो होतो, म्हटलं चला खूप दिवस झाले बीचवर गेलेलो नाही, तर बीचवर जाऊया.
घे मग, चल मग. माझ्या लक्षात नाही राहिलं यांना ते किती का दोन काळ झाला आधीच एवढं काळ काळ दिसतंय.
तर सकाळी मस्त नाश्ता वगैरे केला, खिच वडी खिचडी वगैरे केली होती, ती खाल्ली वगैरे. आणि संध्याकाळच्या वेळेस आम्ही चार वाजता निघालो, म्हणजे साडेतीनलाच निघालो असेल बहुतेक, कारण म्हटलं लवकर जाऊया, कारण आता अंधार लवकर पडतो थंडीच्या दिवसात.
झगमग झगमग. <laughs> एक माझ्या पर्स मध्ये घेतली ना.
आणि एवढी छान मस्त तयारी करून गेलो, सगळं काही झालं आणि पुढे काय झालं तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत, तेव्हा तुम्हाला नक्की समजेल काय झालं ते.
आद्विक, ए आद्विक, चल. उन्हातच फोटो चांगले.
तर एवढं कष्टाने म्हणजे मेहनतीने सुट्टी घेतली यांनी, कारण सुट्टी नव्हतीच त्या दिवशी.
पाहिलं पाहिलं, चला आलं विजत सगळं.
म्हटलं चला आता आलोच आहे तर थांबूया, आणि खूप दिवस झाले नव्हते. आणि पिल्लू पण खूप लहान असताना गेलो होतो, म्हणजे जवळपास तो एक वर्षाचाच होता तेव्हा गेलो होतो आम्ही, आता तो अडीच वर्षाचा होईल म्हणून म्हटलं चला जाऊया घेऊन त्याला. एवढी रिक्षा वगैरे केली, तिथून आम्हाला रिक्षाने किती साडे सॉरी सातशे रुपये घेतले बीचवर जाण्यासाठी, कारण की आम्हाला जायचं होतं जंपोर बीचला. आणि ते सगळ्यात दूर आहे, जे जंपोर बीच आहे ते सगळ्यात लास्टला आहे. तर काही म्हणजे सगळ्यात लांब तेच आहे, बाकी सगळे देवका बीच वगैरे झालं तर बसने जाऊ शकतो, पण म्हटलं चला रिक्षानेच जाऊया, बसने खूप गर्दी वगैरे असते. तर बघा मस्त छान किती म्हणजे छान बाहेर बघा वातावरण पण छान आहे तिकडे दमणला, आणि म्हणजे क्लीन पण आहे. बाकी जरी म्हणजे इंडस्ट्रियल एरिया आहे तो vapiकडे जास्त आहे, दमणकडे पण आहे, पण इकडं बीच वगैरे आहे तिकडे एकदम छान आहे, क्लीन आहे. तर ही दमणगंगा आहे. तर फायनली आम्ही आलो आणि इथं बघा बीचवर जायचं होतं आणि हा जो किल्ला आहे याच्या पलीकडून बीच आहे, पण बीच बंद होतं तीन दिवस. आमचा एवढा बॅड लक, एवढा मूड हा ऑफ झाला ना, तर एवढं सगळं तयारी करून गेलो. मेन म्हणजे सुट्टी घेतली, भेट सुट्टी नव्हती तरी म्हणजे एवढं सुट्टी घेत घे भेटतच नाही त्यांना. खूप म्हणजे खूप आमची कालपर्यंत सुट्टी होती ना, आज यांना ड्युटीला जायचं होतं. गेल्यानंतर आम्ही घरी पोहोचल्यानंतर तर एवढं मेहनतीने सुट्टी घेतली, एवढी छान तयारी केलो, रिक्षाला सातशे रुपये दिले. आणि बघा मग म्हटलं चला थोडा किल्ला वगैरे बघूया, आणि काहीच उपयोग झाला नाही. आणि खूप लांबून लांबून लोक आलेले होते आणि त्यांनी मेंटेनन्ससाठी बीचना बंद ठेवलेलं होतं आणि मी ते बघितलंच नाही तो व्हिडिओ वगैरे, नाही तर मग थांबलो ना असतो ना तर तरी दुसरीकडे गेलो असतो, कारण तिकडे दादरा वगैरे छान गार्डन वगैरे आहे, मग तिकडं बघण्यासाठी गेलो असतो. तर असं झालं तर एवढा मूड ऑफ होतोच ना, तुमच्यासोबत पण असं कधी झालं आहे का नक्की सांगा, कारण एवढं मेहनतीने आपण जातो आणि लांब पण आहे ना, जवळ पण नाही. आणि आता आम्ही खूप दिवसानंतर vapiला आलेलो होतो, पहिले राहत होतो तेव्हा भरपूर वेळेस गेलेलो बीचवर. मी माझ्या जुन्या चॅनलवरती पण त्याचा व्हिडिओ बनवलेला होता.
तर म्हणलं चला जाऊया. तर काय असं झालं, सगळं मूड ऑफ होऊन गेला. तर कसं होतं ना, ते एवढं छान मस्त आपण जातो, काही ठरवलेलं असतं ते काहीच होत नाही. आणि भरपूर लांबून लांबून लोक आले होते, भरपूर गर्दी होती, पण मग कुणाला जाऊ देत नव्हते, त्यांनी सगळं बंद केलेलं होतं. त्यानंतर मग आम्ही ते काही फोटोज वगैरे काढले, म्हटलं चला आलोच आहे तर थोडं फोटोज वगैरे काढूया पिल्लूचे, आमचे सगळ्यांचे. आणि हा पण व्ह्यू छानच होतात, त्याच काही थोड्याफार आठवणी असतात. म्हटलं चला थोडेफार फोटोज वगैरे इथं बघा आम्ही काढत होतो, छान छान येत होते, कारण संध्याकाळची वेळ होती. पण बीच असतं ना, तर बीचवर तुम्हाला मी सगळं काही छान मस्त दाखवलं असतं. बघू कधी योग आला तर पुन्हा तर जाऊया, नाहीतर मग कशाचं काय, जर कधी गेलो तर तुमच्यासोबत ते शेअर करेनच मी. पण आता सध्या तरी जाणं नाही होणार, नेक्स्ट इयर गेलो तर बघू म्हटलं, तेव्हा मग मी काही तुमच्यासोबत शेअर करेनच. तर कसे आहेत फोटो नक्की कमेंट करून सांगा. आणि बाकीचं पुढे मग म्हटलं चला बीच बंदच आहे, तर मग दादर गार्डन जायला पण उशीर झाला होता, कारण सहा वाजले होते. मग तिकडे पण गेलो नाही. म्हटलं चला थोडीशी gunjanला जाऊन shopping करूया, पिल्लूला पण काही ड्रेस वगैरे घेऊया थंडीसाठी. तर मग तिकडे गेलो आणि तुमच्यासोबत पुढे मी शेअर करतेच. पण त्याआधी हे पिल्लूचे जे फोटोज काढलेले आहेत तर मला छान वाटले आणि मस्त पण आलेले होते. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. त्यावरती मी व्हिडिओ बनवणार होते शॉर्ट, पण ते पण राहून गेलं. आणि म्हटलं चला आज व्हिडिओ बनवतच आहे तर तुमच्यासोबत पण शेअर करते. तर damanला ना तीन चार बीच आहे, देवका बीच आहे, त्यानंतर जम्पूर बीच एकदम छान आहे. आणि त्यानंतर माझं तिथं बर्ड झोन पण झालेलं होतं, ते पण बघू म्हटलं. पण काय बॅड लक आमचाच आणि असं सगळं मूड ऑफ होऊन गेलेला. तर म्हटलं चला जाऊ दे, तर फोटोज वगैरे इथं काढले तर छान होते. इथं पण किल्ला थोडंफार मी तुम्हाला पुढे दाखवतेच. तर पण मग तुमच्यासोबत पण असं कधी होतं का सांगा. आणि एवढे पैसे खर्च करून जायचे म्हणजे सातशे रुपये पण वेस्ट गेले, यांची सुट्टी पण वेस्ट गेली आणि काहीच उपयोग झाला नाही. आणि आधी हे नाही म्हणत होते नको म्हणे नंतर येऊ कधीतरी, नको जाऊया. आणि एकदा नाही म्हटल्यानंतर मग नाहीच होतं. तर बघा हा किल्ला आहे, तर आणखी छान आहे पलीकडच्या साईडने, पण एवढं जायला वेळ नव्हता. मग म्हटलं चला तर इथंच थोडंसं फिरून येऊया. तर मी म्हणत होते नका जाऊया पुढे, तर पण यांचं चला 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 जाऊया.
आणि असंच फिरलो फिरलो तर बघा हा आहे दगडामध्ये कोरलेला आहे ते. आणि इकडं हे गेट होतं आतमध्ये जाण्यासाठी, इकडं पाणी वगैरे होतं, गार्डन वगैरे, पण तिकडं मी काही शूट वगैरे केलं नाही. तर हा किल्ला आहे बघा, त्यांनी तिथं ठेवलेलं आहे सगळं काही जे सामान आहे, म्हणजे आपण किल्ला कसं असतो तसंच आहे. पहिले खूप म्हणजे छोटं होतं आम्ही जेव्हा आलेलो तेव्हा, आता खूप दिवसानंतर आलेलो. तर बघा इथं हे आहे असं, तर छान आहे, छान बनवलेलं आहे. पण काय करणार, बॅड लक आणि बीच पण तुम्हाला काही दाखवता आलं नाही, आम्हाला पण बघायला काही भेटलं नाही. तर थोडाफार किल्ला वगैरे बघितला आणि मग आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. त्यापेक्षा म्हटलं सेलवासला गेलो असतो तर मस्त दादरा गार्डन बघून आलो असतो. छान आहे ते गार्डन, गार्डन पण खूप वेळेस बघितलेलं आहे. बीचच पिल्लूला दाखवायचं होतं, कारण गार्डन वगैरे आम्ही भरपूर वेळेस बघितलं, बीच पण भरपूर वेळेस गेलेलो आहे.
येते येते. हे हे जोडी आहे.
पण म्हटलं पिल्लूला बीचवर घेऊन जाऊया, दाखवूया त्याला, म्हणून जायचं होतं खरं तर. त्यानंतर मग त्याला म्हटलं चला शॉपिंगला आलो, तर मग इथे आता थोडीफार shopping करूया. तर पिल्लूसाठी दोन ड्रेस घेतले. त्यानंतर हे कुर्तीचे होते, पण हे लॉंग कटचे मला नाही आवडत. कलर खूप छान छान होते. आणि तो गुंजनच्या मार्केटमध्ये ना कपडे खूप स्वस्त भेटून जातात, म्हणजे डेली यूजसाठी वगैरे. तर हे बघा हा व्हाईट होता, तो पण मला आवडलेला, पण ते शॉर्ट होते.
नाही ग, हे शॉर्ट आहे ना, बघ ना.
आणि म्हटलं चला सध्या तर काय शॉर्ट वगैरे जीन्स सध्या तर घालणं बंदच आहे, कुठं बाहेर जाणं होत नाही त्यामुळे.
हा शॉर्ट आहे ना.
त्यामुळे मग काय तिथं मी ते नाही घेतलं. मग आम्ही पुढे आलो आणि इकडं मग म्हटलं चला, आ, तर हे असं एक गुंजनचं मार्केट आहे बघा.
ते लहान
संध्याकाळच्या वेळेस भरपूर भरलेलं आहे, छान छान वस्तू असतात तिथं, म्हणजे सगळ्या प्रकारचं असतं आपल्याला जे घ्यायचं.
हे लहान पोरांचे का क्रॉप टॉप आहे का हे?
पॅन्टीज झालं, स्वेटर, त्यानंतर इथं आम्ही अंगठी वगैरे घेत होतो. तर म्हटलं चला मला नवरात्रीमध्ये पाहिजेच असतं, नाही तर खूप महाग असते पन्नास रुपयाला. आणि इथं पण मार्केट भरतं भरूचमध्ये, पण आम्ही कधी गेलो नाही बघण्यासाठी. तर त्यानंतर इथं पिल्लूसाठी शर्ट घेत होते, दीडशे रुपयाला एक होता, तर क्वालिटी छान होती. तर मग यांनी तीन शर्ट घेतले, त्यानंतर एक पॅन्ट घेतली त्याला घालण्यासाठी, कारण कसं लहान मुलांना जास्तीत जास्त कपडे लागतात आणि छान पण होते. बघा हा एक घेतला आणि तो अंगात घातला होता तो एक घेतलेला आहे. बाकी काय काय घेऊन जाणार आहे तर मी पुढे तुम्हाला दाखवेलच तसं पण. तर मस्त होते कपडे आणि छान भरतं. पहिल्यापासून आपण जिथे एखादी गोष्ट घेत असतो तेच आपल्याला आवडत असतं. तर मग इथं मी घेतलं, मला जे चॉईस झाले ते आणखी एक शर्ट त्यामध्ये ॲड केला ब्ल्यू कलरचा, कारण मग म्हटलं चला हे म्हणे छान आहे तर घेऊन टाक तीन. तर माझ्यापेक्षा त्यांची चॉईस चांगली आहे, म्हणजे कलर वगैरे करते पण बाकीचं भाव वगैरे करण्यासाठी. त्यानंतर मग कोणतं घ्यायचं काय घ्यायचं ते, आणि मग आपल्याला कसं असतं, समोरच्याचीच आपल्याला चॉईस जास्त आवडते. माझे ड्रेस पण शक्यतो त्यांच्या चॉईसने घेत असते, त्यांच्या माझ्या चॉईसने असं असतं. तर इथं पिल्लूचे ड्रेस वगैरे घेतले, मला पण एक लाँग ड्रेस घेतला, तर ते तुम्हाला दाखवेलच. बघा आम्हाला किती मज्जा येते चालण्यासाठी बाहेर फिरायला. आणि हे सगळं काही जे आहे बघ इकडं शॉपच आहे आणि मार्केटमध्येच लोकं बाहेर लावतात, काही दुसरे पण असतात, पण स्वस्त भेटून जातात. दोनशेपासून स्टार्टिंग असते. कुर्तीज झाली, लॉंग ड्रेस पण छान छान असतात, मस्त भेटून जातात. तर आमची सगळी काही shopping झाली आणि आम्ही निघालो पुन्हा मग घरी जाण्यासाठी. तर हिला राणीला इथे चप्पल दिसली तर ती म्हणे बघते कशी आहे, पण एक पण आवडली नाही. आणि मग पुन्हा आम्ही निघालो हॉटेलला जाण्यासाठी. तर तरी पण तुम आणि मध्येच पिल्लूला इथं फटाके दिसले बघा. आम्हाला फटाक्यांचं खूपच वेड लागले, फक्त ते पॉपचे वाजवायचे, बाकी दुसरं काहीही लागत नाही. आणि अजून पण फटाक्यांचे दुकान होतं. दिवाळी झाल्यानंतर भरपूर दिवस लागलेले असतात हे लोकांचे म्हणजे दुकान, आणि लोकं घेतात ते ज्यांना घ्यायचे असतात ते. तर बघा हे पॉपचे होते ना, तर ते पिल्लूने घेतलेच म्हणले ना, म्हटलं घ्या दोन जाऊ द्या, त्याला पाहिजे आहे वाजवण्यासाठी. आणि मग असं आम्ही पायी पायी निघालो एपराईट करत, कारण इथं जवळच हॉटेल होतं. तर मग सगळ्यांचं म्हणणं की चला हॉटेलला जेवण करून जाऊया. आणि पहिल्यापासूनच आमचा हा रूटच आहे, gunjanला shopping करायची आणि तिथं हॉटेलवरती जेवण मग घरी जायचं. मग आम्ही आलेलो आहे हॉटेलवरती आणि मी काय बोललं बोललं म्हणजे डायरेक्ट व्हिडिओ केला असता, पण सगळं हॉटेलमधल्या लोकांचा आवाज वगैरे, मग मी काही जास्त काही तिथे शूट वगैरे केलं नाही, तर मग डायरेक्टच बनवत असते. आणि मग आम्ही चौघांचाही म्हटलं चला थोडासा व्हिडिओ काढूया, एक आठवण असते. आणि पिल्लूचं चालू आहे खायचे कामं लगेच सुरुवात. आणि पुढं पिल्लूने बघा किती हुशार झाला आहे ते तुम्हाला दाखवतेच मी पुढं. तर बघा इथं आपण जसं प्लेट वगैरे छान पुसून घेतो टिश्यू पेपरने, चमचा वगैरे, तर बघा किती लगे आपल्यासारखं सगळं काही चालू होतं. आणि फर्स्ट टाईम त्याने पनीर चिल्ली अशी म्हणजे घरी खातो, घरी बनवलेली, पण म्हणलं हॉटेलमध्ये खातो की नाही खातो, पण बघा छान असे त्याने फ्रोगनी मस्त खाल्ली. मला मा वाटलंच नाही की त्याला व्यवस्थित छान खाता येईल, पण आता जेवण वगैरे व्यवस्थित छान करायला लागला तो त्याच्या त्याच्या हातानेच. म्हणजे मी नाही खाऊ घातलं तरीही चालून जातं, कधी कधी लागतं त्याला, म्हणजे मनावरती काय मूड नसलं तर आपल्या हाताने खायचं, किंवा मग जर खूपच त्याला असं वाटलं की आज आईच्या हाताने खायचं किंवा बाबाच्या हाताने तरच, नाही तर रोज आमच्यासोबत संध्याकाळी पण त्याच्या हाताने जेवण करतो. तर आमची सगळ्यांची फेवरेट आहे paneerhandi, आम्ही मागवली होती. आधी पनीर चिली घेतलं होतं कारण राणीला पण खायची होती. आणि तिथं सर्वोत्तम हॉटेल जे आहे ना तिथं छान असते. हॉटेलचा व्ह्यू मी तुम्हाला बाहेरून नंतर दाखवते. आणि पहिल्यापासून जसं आम्ही vapiला गेलो पहिल्यापासून आम्ही ह्याच हॉटेलमध्ये जेवण करायचो आणि छानही असतं आणि मेन म्हणजे रिजनेबल रेटही असतात सगळ्या गोष्टींचे. तर मस्त इथं आमचं जेवण वगैरे झालं. तर मी आधी सुटले होते कारण पिल्लूला हात धुवायचा होता. त्याला म्हणत होते थांब ते पाणी आणतील, आणि लिंबूचं पाणी मस्त ते देतात हात धुण्यासाठी इथं वाटीमध्ये. आणि इथं बघा आम्हाला लगेच बडीसोप वगैरे खाल्ली आणि लगेच आम्हाला आईस्क्रीम घ्यायची होती, त्यांनी त्याच्यासाठी एक आईस्क्रीम घेतली. आणि मग इथं आईस्क्रीम पण असतात बाहेर आणि पार्सल पण छान भेटतं ह्या हॉटेलमध्ये. तुम्ही कोणी जर vapiमध्ये राहत असेल तर मस्त आहे, तुम्हाला मी दाखवते बघा हे आहे सर्वोत्तम हॉटेल आणि इकडं हा रोड आहे. तर ह्याच हॉटेलमध्ये आम्ही पहिल्यापासून जेवायला यायचो जेव्हा आम्ही vapiमध्ये राहत होतो तेव्हा चनोदला. तर मस्त आहे जेवण पण टेस्टी आहे आणि खायला पण जे आहे तर सर्विस पण मस्त असते त्यांची आणि रेट पण काही खूप जास्त काही नसतात. तर मग जेवण वगैरे झालं आणि आम्ही निघालो. इथं थोडंसं पुढे गेल्यानंतर चार रस्त्यावरती मग तिथून रिक्षा भेटतात चनोदला जाण्यासाठी. आणि इथून डायरेक्ट म्हटलं तर मग वीसच रुपये द्यावं लागतात, कारण की तिथून मग दहा दहामध्ये चालल्या जातं. तर मग थोडंसं पायी पायी जाऊ म्हटलं आणि जेवण केलेलं पण थोडंसं म्हणजे कसं चालल्या म्हणजे फरक पडतो. त्यानंतर आम्ही आलो तिथं किराणा दुकानामध्ये थोडंसं सामान घ्यायचं होतं गेलं आणि पहिल्यापासूनचं आम्ही इथंच सामान घ्यायचो जेव्हा होतं तेव्हा. आणि सामान वगैरे घेतलं आणि आम्ही आलो आता घरी. तर तुम्हाला दाखवते रूम, जी की आम्ही तीन वर्ष ह्या रूममध्ये राहिलेलो आहे. आणि बघा हे गेट वगैरे आतमधून इथूनच दाखवते. तर अशी आमचं सामान आहे बघा, बॅगा वगैरे आणि आणलेलं आजचं सामान. तर वन आर केच आहे, पण एवढं सगळं सामान होतं. आणि मेन म्हणजे रेंट वगैरे पण कमी होतं. तर ही माझी फ्रेंड आता त्या रूममध्ये राहतात पहिले. बघा एवढा रूम आहे, ती खिडकी आहे, तिथे झाडं वगैरे लावलेले होते. खूप आधीचा माझा जो चॅनल होता ना त्यावरती मी ह्या रूममधले दोन का भरपूर असे व्हिडिओ जे आहेत ते टाकलेले आहेत, पण ते चॅनल मी बंद केलं होतं कारण ते चांगलं ग्रो होत नव्हतं म्हणून. तर अशी आमची ही रूम होती, पहिले राहत होतो ती वन आर के आणि मस्त होते, खूप छान आहे. तर कशी वाटली तुम्हाला तर नक्की कमेंट करून सांगा आणि आजचा व्हिडिओही कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye, धन्यवाद.